नतमस्तक होतो. सतरा ऑगस्ट रोजी होणाऱ्या स्वर्गीय मोठ्या मालकांच्या चौथ्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने प्रतिवर्षीप्रमाणे मालकांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने पांडुरंग परिवार, युवक, युवा आघाडी, युवा मंच यांच्या वतीनं आयोजित होत असलेल्या भव्य मोतीबिंदू तपासणी व शस्त्रक्रिया शिबिराच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असलेले भाळवणी गावचे प्रथम नागरिक सन्माननीय रणजित जाधव, ज्ञानेश्वरजी गवळी, हरिभाऊजी शिंदे, इनामदार साहेब, सुनील पाटील, संचालक चंद्रभागा कारखाना, राजू पाटील, माजी सरपंच प्रवीणजी शिंदे, पोपटरावजी देठे, आप्पासाहेब मासाळ, रघुनाथजी दामरे, सत्यवान देवकुळे, बाळासाहेब पाटील, सरपंच वाघमोडे, अण्णासाहेब देठे, कुंडलिक भाऊ सातपुते, बापूसाहेब बोरांडे, भारत गोपने, उपस्थित पांडुरंग परिवारातले सर्व ज्येष्ठ मार्गदर्शक मंडळी, H V Desai hospital Pune यांचे सर्व वैद्यकीय अधिकारी, भाळवणी पी एस सीच्या मेडिकल ऑफिसर, त्यांचे सर्व सहकारी, आमच्या सर्वांचे सहकारी खांडेकर डॉक्टर, उपस्थित सर्वच नितीन शिंदे असतील, हरिभाऊ शिंदे, तमीम इनामदार, सर्वच माझे सहकारी. खरं म्हणजे स्वर्गीय मोठ्या मालकांची तालुक्यामध्येच नाही तर जिल्ह्यामध्ये असलेली सर्वसामान्यांप्रती जी भावना हे आपण गेल्या चाळीस वर्षामध्ये आपण अनुभवली. परिचारक कुटुंबियाने सातत्याने मोठ्या मालकांच्या मार्गदर्शनाखाली सतत आपण समाजसेवेच्या माध्यमातून जोडलेलो आहे. त्यामुळं समाजसेवेचा वसा आणि वारसा परिचारक कुटुंबाला तर मिळालेला आहेच मोठ्या मालकाकडून, परंतु त्याच्या पलीकडे जाऊन पांडुरंग परिवारातल्या प्रत्येक सहकार्याला मालकाने एक सामाजिक जाणीव त्यांच्या चाळीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये करून दिलेली आपण सगळे बघतोय. दरवर्षी आपण मालकांची पुण्यतिथी विविध सेवा सप्ताहाच्या माध्यमातून तालुक्यामध्ये सर्वत्र साजरी करत असतो आणि त्या अनुषंगाने युवा सहकाऱ्यांच्या माध्यमातून आपण चार वर्षापासून पंढरपूर तालुक्यातल्या सर्व प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये अशा पद्धतीची शिबिरं घेण्याचा प्रयत्न गेल्या चार वर्षापासून करत आलोय. मला निश्चितपणाने खात्री आहे की प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आनंदाचे दिवस यावे यासाठी स्वर्गीय मोठ्या मालकांनी आपली चाळीस वर्षाची कारकीर्द तालुक्यामध्ये पणाला लावली आणि आपण बघतो की आज पंढरपूर तालुका शंभर टक्के इरिगेशन मुक्त आहे. इरिगेशन कुठं नाही असं एकही गाव आपल्या तालुक्यामध्ये नाही. मग बंधाऱ्याची कामं असतील, वेगवेगळ्या पाणी पुरवठा किंवा रस्त्याच्या योजना असतील, या सर्वांपर्यंत मालकांनी विकासाची गंगा आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचवलेली आहे. आणि एवढं महान कार्य असताना आपल्याला मग वेगवेगळ्या सहकारी संस्थांच्या माध्यमातून असो, मालकांनी काम करताना नेहमी माणुसकीच्या भावनेतनं प्रत्येकाला उभा करण्याचा प्रयत्न केला. पक्ष, गट, तट, जात कुठलाही विचार न करता तालुक्यातला व्यक्ती माझ्यापर्यंत आलाय तो माझा आहे या संबंधित भूमिका घेऊन मालकांनी आपलं योगदान देण्याचा प्रयत्न केला. आणि त्याच पद्धतीनं आज आपल्या सर्वांचे नेते आदरणीय प्रशांत मालकांच्या माध्यमातून पांडुरंग परिवार पुढे जातोय. आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये मालकांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने काही ना काहीतरी आपण सामाजिक उपक्रम घेतले पाहिजे. त्या अनुषंगाने हा उपक्रम आपण चार वर्षापासून सुरू केलाय. पहिल्या वर्षीच आम्ही सर्व सहकार्याने मोतीबिंदू मुक्त पंढरपूर तालुका करायचा हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून आपण काम करत आलोय. मला या ठिकाणी सांगायला आवर्जून आनंद होतोय की गेल्या चार वर्षामध्ये जवळजवळ साडेआठ हजाराच्या पेक्षा जास्त तपासण्या आपण डोळ्याच्या या शिबिराच्या माध्यमातून प्रत्येक पी एच सी मध्ये केल्या आणि त्या माध्यमातून आतापर्यंत माझ्या माहितीप्रमाणे जवळजवळ बेचाळीसशे ऑपरेशन आपण हरिभाऊ एच व्ही देसाई यांच्या सहकार्यानं आपल्या जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा शल्य चिकित्सक यांच्या माध्यमातून आपण तालुक्यामध्ये करून दाखवलेले आहेत. ही काय सांगण्यासारखी गोष्ट नाही, परंतु एवढं मोठं आउटपुट या मोतीबिंदू शिबिराच्या माध्यमातून मिळतंय. मला भविष्य काळामध्ये सुद्धा एच व्ही देसाईच्या सहकार्यातनं, मी कालच त्यांच्या प्रमुख लोकांशी बोललो, ज्या पद्धतीनं आपण प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये कॅम्प घेतोय, आठ दहा गावं एक ठिकाणी बोलवतोय, तसाच उपक्रम आपण प्रत्येक गावोगावामध्ये राबवण्याचा आमचा सर्व युवक सहकाऱ्यांचा पुढील कालावधीमध्ये प्रयत्न राहील. योगायोगानं विधानसभेची निवडणूक पण होऊ घातली आहे. आपल्या पांडुरंग परिवाराला जो काय विचार मालकांनी दिलेला आहे, मालक जरी आज आपल्यामध्ये हयात नसले तरी त्यांचा विचार आपल्यामध्ये आहे आणि तो विचार पुढे नेत असताना तुमच्यासारख्या जी निष्ठेनं पांडुरंग परिवाराबरोबर, परिचारक कुटुंबियाबरोबर आज राहिलेले आहेत, त्यांच्या बरोबरीनं आपण सामाजिक कार्यामध्ये सातत्याने अग्रेसर राहणं हीच खरं मोठ्या मालकाला आदरांजली असणार आहे. मोठ्या मालकांना जे अभिप्रेत आहे ते करण्याचा प्रयत्न शंभर टक्के त्यांना वाटणारा अभिप्रेत त्यांना वाटणारा आपल्याकडनं होईल ह्याची काही हे नाही, परंतु जेवढा आपल्या परीनं करता येईल ते करण्याचा प्रयत्न आम्ही सगळे तरुण सहकारी करत आलोय. निश्चितच आज शिबिराचा पहिला शुभारंभ म्हणजे पहिलं शिबिर आज भाळवणी येथून सुरू होतंय. किती संख्या आहे काय आहे याच्या पलीकडे जाऊन ज्या डोळ्याच्या विषयी समस्या आहे तिरडेपणा सुद्धा आपण या बाबतीतले कॅम्प आपण पुढील कालावधीमध्ये काल घेणार आहे. काल माझी त्या पद्धतीनं चर्चाही झाली. त्यामुळे मोठ्या मालकांच्या कार्याचा विस्तार ही मी तुम्हाला सांगावं ही अतिशयोक्ती होणार आहे, कारण माझ्यासारख्यापेक्षा तुम्ही चाळीस वर्षापासून मोठ्या मालकांशी जोडलेला आहात, त्यामुळे मालकांचं महत्व मी सांगणं हे चुकीचं होणार आहे. आज पांडुरंग परिवाराची जी वैभवशाली वाटचाल सुरू आहे, आज कारखान्याला आजच दिल्लीत पुरस्कार आहे, देशातला सर्वोत्कृष्ट कारखाना म्हणून दुसऱ्या तिसऱ्यांदा आपल्याला पुरस्कार हा मोठ्या मालकांच्या प्रेरणेने मिळत आलेला आहे. त्यामुळं ज्या संस्था जी लोक मालकांनी उभी केलेली आहेत त्या लोकांच्या बरोबरीला बरोबर घेऊन पुढील कालावधीमध्ये आपण निश्चितपणाने वाटचाल करू. बोलण्यासारखं भरपूर आहे, परंतु पुढेही आपल्याला अशा वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून पुढे यायचं आहे. विधानसभेची निवडणूक लागली, निश्चितच आपल्या गटाच्या दृष्टीनं आपलं दुर्दैवानं दोन हजार नऊ मध्ये डिलिमिटेशन झालं, त्यामध्ये आपल्या तालुक्याचं सगळ्यात मोठं नुकसान आपल्या गटाचं झालं. चार ठिकाणी तालुका विभागल्यामुळं तुमच्या आमची नाळ जी मतदानापर्यंत असायची ती कुठेतरी कमी झाली. परंतु मला या ठिकाणी सांगायचं आहे की भाळवणीकरांनी या भाळवणी किंवा भाळवणी या गटाने परिचारक कुटुंबाला गेल्या चाळीस वर्षामध्ये भरभरून अशा पद्धतीचे आशीर्वाद प्रेम दिले आणि त्या जोरावर आज पांडुरंग परिवाराची वाटचाल होते. त्यामुळं अधिक काय बोलत नाही, वेळ बराच झालाय, पहिलं शिबिर असल्यामुळे थोडा आम्हाला यायला उशीर झाला, त्याबद्दल सर्वच लोकांची मी या निमित्ताने दिलगिरी व्यक्त करतो. पुढील कालावधीमध्ये सुद्धा सामाजिक भावनेत आपण पुढच्या कालावधीमध्ये काम करूया अशा प्रकारच्या आपल्या सगळ्याला या निमित्ताने विनंती करतो. गटाची जी भूमिका आहे ते आदरणीय प्रशांत मालक योग्य पद्धतीने घेतील. जी आमदारकी आपल्याला जनतेतनं मिळावी अशा सर्वसामान्यांची इच्छा आहे ती मला वाटते यावर्षी निश्चितपणाने तुमच्या सर्वांच्या सहकार्यातनं पुढील कालावधीमध्ये पूर्ण करायची. आणि तालुक्यामध्ये जे चांगलं वैचारिक वातावरण जे स्वर्गीय मोठे मालक असतील, आदरणीय गणपतआबा असतील यांच्या माध्यमातून आजपर्यंत जिल्ह्यामध्ये आपण सगळ्यांनी बघितले. परिचारक कुटुंबाला कधी पदासाठी मागं फिरायची, कुणाच्या तरी मागं लागायची गरज आजपर्यंत लागली नाही. आज सगळं बघतोय आपण, सोशल मीडिया असेल, पैशावरचं सगळं झाले, परंतु मालकांनी जे राजकारण समाजकारण केलं ते लोकहिताचं आणि लोकांना बरोबर घेऊन लोकांच्या अडीअडचणी विचारात घेऊन केलं. त्याच पद्धतीचा पुढील कालावधीमध्ये सामाजिक किंवा राजकारण आपल्याला आदरणीय प्रशांत मालकांच्या नेतृत्वाखाली तुम्हाला आणि मला पुढील कालावधीमध्ये करायचं आहे. त्यामुळं निश्चितच योग्य निर्णय पांडुरंग परिवाराचा या निमित्ताने होईल अशा प्रकारच्या अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपण कमी कालावधीमध्ये निरोप देऊन कारण भाळवणीच्या शिबिराला आम्हाला नियोजन करण्यासाठी वेळ कमी मिळाला, परंतु भाळवणीकरांनी आणि सर्वच ज्येष्ठ मंडळींनी या ठिकाणी कमी कालावधीत अतिशय उत्तम नियोजन केले. जे जे पेशंट राहतील वंचित त्यांनाही परत आपण कशा पद्धतीनं कव्हर करून घेता येईल त्याचाही आपण प्रयत्न करू. त्यामध्ये एच व्ही देसाईचं योगदान चार वर्षापासून आपल्याबरोबर राहिलेलं आहे, त्यामुळं अधिकाधिक लोकांपर्यंत आपण पोहोचूयात. लवकरच त्यांचं सोलापूरला युनिट सुरू होतंय, त्यामुळं गावोगावामध्ये आपल्याला कॅम्प घेऊन डोळ्याच्या आजारा रिलेटेड एकही व्यक्ती राहिला नाही पाहिजे हे आम्ही सर्वांनी संकल्प सोडलाय आणि या उपक्रमाला आपल्या सर्वांचे आशीर्वाद सहकार्य पुढील कालावधीमध्ये सुद्धा मिळेल अशा प्रकारच्या अपेक्षा सर्वच युवा सहकार्यांच्या माध्यमातून या ठिकाणी व्यक्त करतो. आपण या पद्धतीने चांगल्या पद्धतीने नियोजन या ठिकाणी केलं त्याबद्दल भाळवणीकरांचं गटातली सर्व गावं नावं मला घ्यायची होती, परंतु काय आता भाषणाच्या ओघात घेतली नाही. सर्वच गटामध्ये येणारी या पी एस सी केंद्राअंतर्गत येणारे गावातले वडीलधारी मंडळी असतील, तपासण्यासाठी आलेल्या महिला आमच्या माता असतील, भगिनी असतील, त्यांना या ठिकाणी कुठल्याही पद्धतीने डोळ्याची अडचण येणार नाही अशा प्रकारची जबाबदारी आम्ही सर्व युवा सहकारी घेऊ अशा प्रकारचा विश्वास या निमित्ताने आपल्या सर्वांना देतो. पुन्हा एकदा आपण या पद्धतीने चांगलं नियोजन केलं त्याबद्दल सर्वच भाळवणीकर गटातील सर्व ज्येष्ठ मंडळी, मार्गदर्शक, पांडुरंग परिवाराचे आजी माजी पदाधिकारी यांचं मनापासून आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.